तर काय चाललंय बाहेर बघू. आणि आपल्याकडे आलेली आहे नियती. नियती बहन, कैसे हो आप?
हाँ. भालो है.
भालो है? हम भी भालो है.
ठीक. हाँ, ठीक है.
ठीक है. मस्त आहे. आता आता जरा कमी केले रडायचं ही ना.
हाँ.
अच्छे हो आप.
हाँ.
ठीक है, मैं जरा मिलके आती हूँ आजी लोगों को. हां.
अच्छा.
हे फुलं मस्तपैकी आणि हे रांगोळी घातल्यात वैशुताईंनी सकाळी. आणि आपले भंडारी इकडं पेपर वाचतायत. कसे आहे? बरे आहे का? काय म्हणते तब्येत पाणी व्यवस्थित आहे? जंगल खूप वाढले, काढायचे आता, करूया. हां, व्यवस्थित. पायाची आडी नका घालू. आणि इथं बघा, अचानकच फोड आला होता पायाला आणि फोड हे झालाय. पायावर हे घाला कपडा, काहीतरी झाकायला लावू कुंभारला.
मासे मासे
उठा बरं, वरती जावा तुम्ही, उठा.
मासे
फोड येऊन हा फुटलाय फोड, अचानकच फोड आला बघा इकडं आणि तो फोड येऊन फुटलाय. माशा बसू देऊ नका वरती. हं, माशा बसू देऊ नका.
मासे बसतो.
कधी काय कुठून होतंय की एवढं एवढं सुई एवढंच होतंय आणि त्याचं एवढं मोठं होतंय, काय सांगता येत नाही. हा ना माशा. आणि वरती जाऊन आहे ना कपडा टाकून बसा, टावेल टाकून त्याच्यावरती. अजून काही एवढं नाही, तिथल्या तिथंच ते दबले, काही लय झालं नाही. दुखायलंय का? त्रास होतोय का? नाही ना? बरं ठीक आहे, जावा वरती. तर छकुली बघा इकडं बसले. काय मग छकुले, काय म्हणतीये?
काय चांगलं आहे, बरं आहे.
बरं आहे.
हो.
कुठं चालली उद्या तू?
उद्या कादबायला.
काळूबाईला फिरायला?
हो. फिरायला.
तर छकुलीला पण यायचं फिरायला. किती येड आहे बघा, 80 वयामध्ये कसं कुठं फिरावं हिला घेऊन, आणि हिला सगळीकडे यायचंय. हा, तर हिला घेऊन जायचंय उद्या आता.
हा, देवाला पाय पडायचं.
हा, जाऊ जाऊ.
कादबाईला चांगलं.
हा, इकडं आम्मा आली. हां, मस्त आहे तू पण, छान आहे.
బట్టలు ఉతుకొని నీళ్ళు పోసుకొని చంపించుకుంటే బట్టలన్నీ ఉతుకొని దేవుని పోవాలా.
हां, बरं बरं, छान छान. हां, काय चाललंय इकडं?
भाजी
भाजी उडतोय.
काय म्हणत होती कलावती आजी तू?
काही नाही, गाणं म्हणत होते.
कुठलं गाणं म्हणत होती?
काळूबाईचं
काळबायचं.
म्हण बर. हां,
म्हणते. काळूबाईला जायला नाथ माझ्या मनी, काळूबाईला जायला नाथ माझ्या मनी, आणि त्या काळूबाईनं कशी घातली मावानी.
मनात नाही का मग जायचं?
मनात आहे ना. अरे वा, मला जायचंय मग.
आहे ना, जायचंय. मग उद्या चालला म्हणा की काळूबाईला.
हो, चाललं उद्या.
चाललं म्हणजे त्याला.
उद्या.
उद्या सकाळी 5:30ला 5लाच ही निघालेत बघा सगळेजण, उत्साही आहेत ह्याच्यात पण.
हा,
काय मग कोण कोण आहे?
हो हो.
मी, भामाई,
हां,
मंगल मावशी.
मंगलमावशी.
अजून कुठल्या येते कलावती आजी?
हा, दोन शब्द ना. चांदगडचं येतोय आई मला.
मन बर.
चांदगडची वाट नाही कोणाच्या ध्यानात, चांदगडची वाट नाही कोणाच्या ध्यानात, नाही कोणाच्या ध्यानात, बया गोंडाच्या रानात, नाही कोणाच्या ध्यानात, बया गोंडाच्या रानात. चांदगडला चांदगडाची चांदणी, चांदगडाला जायला चांदगडाची चांदणी, आणि इथून दिसती गोंडराजाची बांधणी, इथून दिसती गोंडराजाची बांधणी.
छान मस्त. कलावती आजी मस्तच आहे. खूपच छान चपात्या आम्ही करतो इकडं आणि एवढ्या चपात्या झालेल्या आहेत आमच्या, एवढ्या राहिल्यात. मोना आजी गोळे करून देते, मृदुला आजी खूप छान चपात्या लाटते. होय मृदुला आजी? हां, तर कशा तरी नाही, खूप छान करते तू पण चपात्या. तर त्यांनीच म्हटले की आम्हाला करायचे चपात्या थोड्याशा, आम्ही आई बाहेर चूल पेटवून करू का चपात्या? हाय का नाही मृदुला आजी? हां, तर तिला पोळ्या लाटायला खूप छान येतं मृदुला आजीला. तर मग म्हटलं इथं छान चूल करूया थोडंसं आडबाजूला आणि आपण चुलीवरती पोळ्या करूया, काय होते त्याला. हां, आणि अनिता ताई खूप छान शेकतायत, कारण ह्यांचं पण मन रमलं पाहिजे. पोळ्या आमच्या एवढ्या करून झालेल्या आहेत मस्तपैकी आणि आम्ही आता ठरवले भात पण आमचा तिकडं छानपैकी झाला आहे आणि आमचा बराचसा स्वयंपाक आम्ही आता चुलीवरच करतोय आणि खूप छान असतो चुलीवरचा स्वयंपाक. तर मृदुला आजीची जरा चपाती ती वाकडी झाली, भाजली आणि ताई शेकली आहे.
हो ना.
तर ठेवा इकडं. हां हां
हळू.
हां हां हळू. हां, तर करतायत इकडं थोडासा आडूसा केलाय म्हणून छान वाट झाले चुलीकडं. तर करा म्हणलं, तुम्हाला जे करायचं ते करा, अडवत नाही आपण.
हा पाहिजे.
तेलाचं द्या आणि ताई दे द्या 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 सगळंच द्या, वाटी द्या तिच्याकडं.
द्या.
तुमच्याकडं दुसरी वाटी ठेवा. आकाबाई कुठं निघाले ग?
धुणं टाकायचं धुणं टाकायचं.
हा, काय केले डोक्याला सगळे के? हां हां बघू धुवून काय केले मागं.
धुतलंय.
मला वाटलं लबर लावले काय की.
नाही, ते पल्ला कुठं झोपीत पल्ला ते माहीतच नाही.
काय पडला लबर? हे धर धरा माझ्या केस, धर धर धर.
राहू दे, थांबा.
काय माझ्यापाशी आहे की लबर, माझ्या केसाचं घ्यायचं, द्यावंच लागतं लेकरावाला. हां, मागितलं की द्यावं लागतं.
<laughs> मग काय तर आईशिवाय माया खरी आहे का?
आणि उद्या येणार आहे का मग तू?
हा, येणार आहे.
येणार आहे.
हा,
सगळ्याला यायचं आणि सगळ्याला हे करायचं.
सुटर ही धुवून टाकलाय, टाकलाय सुटर फिटर धुवून टाकलाय साबण.
हा, ही तुझ्या धुवून टाकलाय, उद्या जायचं म्हणून.
हा हा
आणि आज निर्मळ आंघोळ केली आहे का?
हा,
बरं, चकाचक
डोक्या संकट केली आज.
आज का? उद्या सकाळी डोकं धुवायचं नाही, थंडी
हा हा, उद्या कशाला गारठ्यात, आता ऊन पडलंय म्हणून धुतलं, म्हणलं हाडकर चांगलं.
मस्त उन्हात बसायचं.
मग काय तर.
लय आका हुशार आहे बरं, तुम्हाला वाटतंय खरं पण आकाच हुशार आहे आमची. हं, वाळू घाला जाऊ, धुणं लावलं बाहेर, डोक्याला जुटा घातला, लबर लावलं. छान. त्यांचं त्यांचं कसं का ना पडत झडत करतात आपलं. उगं बसून लय वेड्यावणी करण्यापेक्षा आपलं काहीतरी थोडंसं लावलं की त्यांचं पण मन रमतंय जरा.
चला, भाजी तोडून झाली का?
हा, झाली.
तर आम्हाला भाजी एक दादा देतोय, तर तुम्हाला ते दिसेलच व्हिडिओमध्ये. दादा भरपूर भाज्या खाताय ना तुम्ही आता?
हो, भरपूर खातो. 4-5 दिवस झाला भाज्या खायचे रोज.
हा ना, छान छान.
हा.
आता एवढी मेथीची भाजी करायच्या, सगळ्या भाज्या आणल्या मधल्या तोडायच्या.
आणल्या.
मी 11वीत आहे आता, 11वी सायन्सनी.
असं आता डिग्री शिका, हा मस्त चांगला लई शिका, हा तुम्हाला चांगला काम भेटल, हा चांगला बायको भेटल.
हा हा हा.
तर आमच्याकडे एक दादा आलेला आहे आणि तो छकुलीवर खूप माया करतो. आणि खरंच सगळेच 11वी 12वीची मुलं, छोटी बालवडीची अंगणवाडीची मुलं, इथं राहणाऱ्या सगळ्याच आजींवर खूप प्रेम करतात, आहे का नाही? तर हा आमच्या संस्थेपासून खूप म्हणजे जवळ राहतो, 5 किलोमीटरचं अंतर असेल ना?
नाही नाही, 1.5 किलोमीटर.
1.5.
1.5 किलोमीटर.
तर आता तुझं नाव, आई वडील आणि काय वाटतं आमची व्हिडिओ बघून तुला?
माझं नाव आर्यन मोरे. आम्ही इथं शेजारी राहतो. म्हणजे मला रोज सवय की तुमचे व्हिडिओ बघायचे आणि व्हिडिओ बघून इतकं चांगलं वाटतं. इथले प्रत्येक आजी आजोबा, म्हणजे माझी एक चुलत आजी आहे, ती आजी आता वारून 4-5 महिने झाले असेल एक्सपायर होऊन.
हां,
त्या आजी सेम चकुली आजीवानी दिसायच्या आणि एक माझीच आजी आहे, त्या आजी सेम आपल्या मंदा आजी त्यांच्यावानी दिसतात. त्यांना बघून <laughs> म्हणजे व्हिडिओमध्ये बघून रोज असं वाटतं की आपण आपल्या आजी नाहीत आपल्यात, पण आपण त्यांनाच रोज बघतोय.
अगं बाय गे. अरे बापरे, किती मोठी गोष्ट बोलला.
रोज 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 पाहिजे रोज.
आणि तो त्याची आजी आता 2 महिने झालं गेली आहे, म्हणजे जे मंदा आजी असते आहे ती.
हा रोज.
आणि मंदा आजीला रडायला आले. मंदा आजी नको रडू, तो तुझा नातूच आहे ना हा पण, आहे का नाही? आणि तो भेटायला येईल तुला रोज, मी त्याला सांगितले. तर तो एवढा आता 11वीला आहे आणि 11वी सायन्स करतो तो. आणि त्यांनी त्याचं सगळं कुटुंब घेऊन आला इकडं. हे बघा, वडील बसले तिकडं, इकडं आई आहे आणि ती वहिनी आहे मध्ये बसलेली, वहिनीचं छोटं बाळ आहे. आणि त्यांनी त्याच्या वडिलाला सांगितलं की म्हणजे पप्पा आपल्याकडं जो भाजीपाला आहे, आपण जे भाजीपाल्याचा व्यवसाय करतोय, तर ह्या आजी लोकांना द्या. तर तुझ्यासारखा पुढं येऊन मुलगा जर मला मदत करत असेल तर मी किती लोकांना सांभाळील, तू विचार पण नाही करू शकत. हा, तू शाळा शिकतोय, तू अजून एवढा लहान आहे, तरी या इथं राहणाऱ्या आजींना, तुझी आजी जाऊन 2 महिने झालं पण इथं एक आजी शोधली. गेलेल्या माणसासाठी रडत न बसता ज्या आहेत त्यांना आपण काहीतरी करू शकतो आणि देऊ शकतो.
हा बरोबर.
तू आज खूप हां, तर बाळा खरंच खूप छान वाटलं.
माणसातच देव आहे, दुसरं काय.
आणि दादांची आई आत्ताच गेले, तर दादा थोडंसं भावूक झाले. तर नाही, तुमच्यासारखे भरपूर भाऊ आहेत माझ्या पाठीशी उभे, म्हणून मी काम करणार आहे. हा, रडू नका तुम्ही. आता बघा तुमच्या मुलांनी किती मोठं उदाहरण दिले दादा इथं, की माझी आजी गेली तर मंदा आजी आजी झाली, हा छकुली आजी आजी झाली. हा, आणि तुम्हाला आम्हाला भाजीपाला द्यायचा आहे. <laughs> काय भाजीपाला द्या.
भाजीपाला द्या.
तर खरंच दादा ह्या आपल्या साधू संतांच्या भूमीमध्ये जेथं आईवडिलांना सांभाळा वाटतं, आईवडील हवेशे वाटतायत, तर तिथं नाही जातात लवकर. पण त्यांनी गेले तर त्यांच्या आठवणीमध्ये तुम्ही ह्यांच्यासाठी करा, मी सांगेन तुम्हाला. बरोबर आहे का नाही? जगातली प्रत्येक आईन वडील आपला बाप पण मायेच आहे, बरोबर आहे का नाही? जन्म जरी आपल्या एक दोन म्हणजे आईन बापाने दिला असेल तर हे कोण आहेत आपले? हे कोण आहेत? आई वडील आहेत सगळे. काय आशीर्वाद आहे म्हणा दादांना.
आशीर्वाद, धन्यवाद, आशीर्वाद. नाही नाही रडायचं, नाही रडायचं, आम्ही आहे ना.
<laughs> जागा छकुले म्हणा, असं रडायचं नाही म्हणा. जा कशी जाते तू उठून, जा बरं जवळ.
नाही रडायचं नाही.
आता छकुलीला रडलेलं नाही आवडत. हा,
मला आवडत नाही.
ती कधी रडली नाही. 40 वर्ष वनवास झाला आयुष्याचा. मला धरू नको म्हणते, तुला धरू नको म्हणते, तिला धर मग.
असं का? आशीर्वाद, धन्यवाद, आशीर्वाद, 100 वर्षी आशीर्वाद, चांगलं चांगलं वाहून दे. आशीर्वाद, धन्यवाद. अखंड स्वभावाचे. अगं बाई,
हसायला लागलं.
लाजू वाटून यायला का मला बघून? लाजू नको, लाजू नको. ते बघा. आशीर्वाद, धन्यवाद, अखंड स्वभाव. नाही पाय पाय. आशीर्वाद, आशीर्वाद, धन्यवाद.
धन्यवाद.
आमचा भरून तुला आशीर्वाद.
हा, तुझ्यासारखे नातू जर जगवायला लागले ह्या आजी लोकांना तर कशाला रे हे म्हणतील आम्ही जगात एकटे.
हा, बरोबर आहे.
एकटे नाही येत ना ती?
नाही.
त्यांना म्हण मी आहे म्हणा.
हा, मी आहे.
आम्हाला तू आहे.
हा, नातू तुमचा सगळ्यांचा नातू.
सगळ्यांच्या नाते आमच्या मध्ये.
हा.
हा, सगळ्यांना.
तर खूप छान वाटलं दादांना भेटून. आणि खरंच समाजामध्ये हेच पाहिजे, कुठंतरी वेगळं परिवर्तन व्हायला पाहिजे समाजाचं. आणि अशी मुलांनी बघून आईवडिलांना म्हणजे होणारच नाही ती गोष्ट मी नाही बोलणार, पण आज इथं प्रेम माया याला कळलं की बाबा आपण काय करू शकतो ह्यांच्यासाठी. आणि त्यांनी त्याच्या वडिलाला सुचवलं तर खूप छान मोठा माणूस हो एकदम. हा, आणि आमच्यासारख्याला मदत कर.
हा.
मदत करायचं.
आणि
मोठं बंगला मला आम्हाला दे.
हा.
अगं बाय गय छकुले, त्यांनी आता भाजी देणार आहे ना तुम्हाला, तर आता भाजी कमी नाही पडणार बाकीची तुम्हाला काय, तर त्याच्यासाठी टाळ्या वाजवा बरं सगळ्यांनी एकदा.
हा. नाही नाही. हा. भाजी दे, भाजी सगळे सगळे लई लई भाजी दे आम्हाला.
हा.
वांगे बटाटा सगळे,
सगळं सगळं
कांदा बिंदा सगळे.
ते सगळं तिकडे.
किती आगाव आहे छकुली बघा.
आहे.